मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी कालपासून आपल्या चॅनलवर ब्लॉग टाकतोय की आम्ही नवीन साईट चालू केले, नवीन साईट चालू केले आणि त्याचं काम कितपत आलं आहे. म्हणजे आज तिसरा दिवस आहे. थोडंफार काम चालू आहे, कारण की जुनं घर आहे त्याच्यामुळे आम्हाला वेळ जातो आहे काम करायला. आज तिसरा दिवस आहे आणि आज तुम्हाला दाखवतो मी आम्ही काल काय काय केलेलं आहे. कालची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आज पडेल, मी दुपारपर्यंत ती व्हिडिओ टाकेन. तर तुम्हाला दाखवतो आता काय काम केलेलं आहे आम्ही. हे बघा, पूर्ण आपण हे सगळं जुनं जे होतं, ह्या मापाच्या भिंती वगैरे होत्या त्या सर्व काढलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता काय केलं आहे. हे बघा, सर्व तोडमोड झालेले आहे इकडे. आणि आता सकाळचे तरी 9, 9:30 वाजलेत आणि मी आता कामावर आलेलो आहे. आणि मी पण आता जातो मित्रांनो बाहेर. आज मी साईडवर नाही आहे, कारण की आज मला जरा बाहेर जायचं आहे. आज जरा मार्केटला मला काम आहे, त्याच्यामुळे मला इथं थांबता येणार नाही. पण माणसं आहेत तिथं थोडंफार काम करणार आहेत. इथे आम्ही ते मार्किंगसाठी म्हणजे जी आपल्याला अशी 30 घ्यायची आहे, रुंदी 30 आणि अशी लांबी 25 घ्यायची आहे, त्यासाठी इथे हे खुटी वगैरे मारले आहे. त्या साईडला पण आपल्याला दिसेल. पण त्यांचं प्लॅनिंग ठरलं आहे की ते मुंबईतून त्यांचं कोण भाऊ की मुलगा कोण येणार आहे, त्याच्यानंतर हे घराचं प्लॅन फिक्स होणार आहे पुढे कसं काय करायचं आहे. त्याच्यामुळे इथं आम्हाला थांबायला लागणार आहे थोडं. आज काही दगड वगैरे आहेत ते आपल्याला उचलायचे आहेत, कारण की जागा साफ करायची आहे JCBला आतमध्ये जायला. आणि हे बघा, असं सगळं इथे करून ठेवलं आहे आम्ही, तुम्हाला दिसेल. हे बघा. तर आजच्या दिवसात बघूया कसं काय होतं आहे. मी पण आता इथे नाही आहे, आप्पा आहेत आमचे, तर माणसं पण आलेली आहेत, तर आप्पा आता येतील मागून. तर आता पुढे कसं काय होतं आहे मी तुम्हाला दाखवतो. साईडवरून घरी आलेलो आहे, तळीवर गेलो होतो, तळीवरचं काय थोडंफार काम आटपून मी आलो आहे. त्याच्यामुळे आता मी घरी आहे. हे बघा, आता जरा खाणीवर जातो, तिकडे JCB गेला आहे. जे खाणीचे मालक आहेत त्यांचा JCB आहे, तो आपल्याला तिथे चर काढायला JCB लागणार आहे उद्या परवाला, म्हणजे मंगळवारपर्यंत आपल्याला ते काम तिथे चराचं पूर्ण करायचं आहे. त्याच्यामुळे मी आता सांगायला जातो आहे त्यांना तिकडे खाणीवर. इथे आपल्या इकडे वरच्या साईडलाच ती खाण आहे. तर मी आता निघालो आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो काय बोलतायत त्याने काय नाही. खाणीवरतून जाऊन आलो, पण तिथे JCB इथे आलाय नाही. मला वाटलं की आला होता, कारण की मी पोमेंडीमध्ये त्याला बघितलं होतं JCBवाल्याला, तर इकडे तो आलेला नाही. तर मी मालकांना फोन लावून सांगितलं की मंगळवारपर्यंत आपल्याला JCB पाहिजे. त्याच्यामुळे ते बोलले ठीक आहे, काहीतरी करूया बोललेत, कारण की जरा मागणी पण जास्त आहे त्यांच्या JCBला, म्हणजे इकडे तिकडे आपल्या गावातल्या गावात खूप कामं असतात, त्याच्यामुळे त्यांना टाईम नाही. तर बोललेत काहीतरी मॅनेज करतो आणि तुम्हाला फोन लावतो, मी नंबर वगैरे दिला आहे त्यांना. तर आता मी आलो आहे घरी, तिकडे खाली आपल्या शेंगदाण्याकडे जातो आहे परत. <clears throat> अजून काही जे चोंडे आहेत झालेले त्यांना तिथे नांगरायचे, तर गवत वगैरे आधी साफ करायचे, त्याच्यानंतर नांगरून 1-2 दिवसांत पेरून टाकायचे. तर आता मी खाली जातो आहे, तुम्हाला दाखवतो आजच्या दिवसात काय कसं करतो आहे आम्ही ते. तर चला, आता आलो आहे, तुम्हाला दाखवतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की कितपत शेंगदाणे वर आलेत, तर आता दाखवतो. हे बघा, हे बघा, एवढे असे वर आलेले आहेत. आता बऱ्यापैकी आपल्याला दिसून येत आहे. हे बघा, तर आता तिकडे खाली जातो, तुम्हाला दाखवतो कुठचं काय आपल्याला करायचं आहे. तर कसं दिसतंय बघा, मस्त वाटतंय बघून. एकदम एका लाईनीत सगळ्या सरी पडल्यात. हे बघा, काही काही ठिकाणी पाणी लागत नाही, त्याच्यामुळे सुकं तुम्हाला दिसेल. माती तांबडी पडले आणि इथे पाणी लागले, पाय जाते खाली, बऱ्यापैकी पाणी लागले इथे. थांबा, हे बघा, हे खालचे जे पट्टे आहेत मित्रांनो, तिथे आपल्याला हे करायचं आहे, नांगरायचं आहे. त्याच्यामुळे आकाश हे घेऊन आलाय, मशीन घेऊन आलाय, ग्रास कटर. हे बघा, इथे आपल्याला जाळून वगैरे झालं जे गवत होतं ते. हे बघा, हे बघा, इथपर्यंत आपल्याला आता हे करायचं. हे सगळं जेवढं गवत बारीक सुक दिसते मशीन इथे आलेले. आणि मी सूट पण घातलाय, म्हणजे आपल्याला हे कापायचं आहे त्याच्यामुळे. तर आता तुम्हाला दाखवतो. डोक्या वेक्याला बांधलं होतं, गॉगल नाही आपल्याकडे म्हणून त्याच्यामुळे इथं थांबलोय. आता आकू गेलाय पुढे, तुम्हाला दाखवतो आकू कसं हे करतोय. हा बघा, काय छोटं मोठं गवत आहे तेच मारायचं आहे आपल्याला. बाकी काय इथे पूर्ण जाळलेलं वगैरे आहे, तिथे काय गवताचे छोटे छोटे हे बांधलेले आहेत. हे बघा, सावकाश कर. दुपारी आम्ही तिकडे शेतात गेलो होतो, गवत वगैरे कापत होतो, तुम्हाला दाखवलं मी. पण दुपारनंतर थोडा काही प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आम्ही घरी आलो. आणि ग्रास कटरची जी रोप आहे पुढची, आपण ज्याने गवत कापतो ती रोपच संपली होती आपल्याकडे. पण आता भेटले आपल्याला. पण एक प्रॉब्लेम येतो की ती रोप राहत नाही आहे, कारण की जशी आपण आपल्याला गरज पडते तशी आपण खेचून मोठी करतो तिला, पण इथे असं होतं की आपोआप ती मोठी होते आणि अडकून जाते पुढे. त्याच्यामुळे मी आता ही मशीन घेऊन आलो आहे घरी. आणि आकाश पण ट्रॅक्टर घेऊन गेला होता, पण तिथे गेला आणि ट्रॅक्टरची फाळच आहेत ती नट एकदम सैल झाले त्याची, त्याच्यामुळे जमीन आता सुकी झाली मित्रांनो, त्याच्यामुळे तो परत आला आहे ट्रॅक्टर घेऊन. आणि हे बघा, इथं आता नट वगैरे फिट करतोय. तर असे प्रॉब्लेम येत आहेत. तर आता बघूया नट फिट करून राहत आहेत की नाही. तर परत जातोय आकू, बघूया काय होतंय. आणि पोरं इथे खेळतायत, हे बघा. आपण इथेच थांबवूया, कारण की बरेच काम आहेत, त्याच्यामुळे आता मी जातोय बाहेर. तर आपण ही व्हिडिओ आताच थांबूया, पुढे आज आणखीन एका व्हिडिओमध्ये भेटू आपण. तर आता व्हिडिओ मी इथं थांबवतो, कारण की मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.